नमस्ते मैत्रिणींनो, StreeMantraa या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आपण 9 दिवस StreeMantraa या चॅनेलवर नवरात्रीच्या आधुनिक कथा ही सिरीज ऐकली. तुमच्या प्रतिसादासाठी आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. आज विजयादशमी म्हणजेच सीमोल्लंघनाचा दिवस, 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस. आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. याच दिवशी अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय संपादन केला. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून विजय मिळवला. आजच्याच दिवशी पांडवांचा अज्ञातवास संपून त्यांनी शस्त्र धारण केले आणि कुबेराने याच दिवशी रघुराजासाठी शमीच्या व आपट्याच्या वृक्षावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. मैत्रिणींनो, आपण देखील आपल्यामधील शत्रू काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह, अहंकार, घृणा, भय, स्वार्थ या गोष्टी नष्ट करण्याचा, संपवण्याचा मानस ठेवूया आणि आज सीमोल्लंघनाच्या दिवशी आपल्याला मिळालेल्या नवरात्रीतील अष्टसिद्धी योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य ठिकाणी वापरण्याचे सीमोल्लंघन करूयात. StreeMantraa या चॅनलमध्ये आपण ऐकलेल्या आधुनिक कथा तुमच्या मनाला नक्कीच भावल्या असतील. तुम्ही देखील तुमच्या स्वतःच्या जीवनात या शक्ती वापरून तुमचे आणि तुमच्यामुळे इतरांचे देखील जगणे सुसह्य, आनंदी आणि भरभराटीचे करावे याच आजच्या विजयादशमीच्या शुभेच्छा. StreeMantraa या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया वेगवेगळे मंत्रा आणि गोष्टी घेऊन. धन्यवाद.